Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर सावण मारुती मंदिराच्या पाठीमागील परिसरात नाली तुंबल्याने पाणी भरून वाहू लागले होते. नालीतील पाणी थेट काही घरांमध्ये शिरलेने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. या गंभीर परिस्थितीत चंद्रकांत कोंडेकर व काही नागरिकांनी तात्काळ सामाजिक कार्यकर्ते व नगरसेवक एकनाथ उर्फ बबलू टेकाळे यांच्याशी संपर्क साधून संपूर्ण घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच बबलू टेकाळे यांनी वेळ न दवडता नगरपालिकेच्या स्वच्छता विभागातील रत्नदीप सूर्यवंशी साहेब यांच्याशी फोनवर संपर्क साधून परिस्थितीची कल्पना दिली. नागरिकांची अडचण लक्षात घेऊन रत्नदीप सूर्यवंशी साहेब यांनी तात्काळ कर्मचाऱ्यांची टीम संबंधित भागात पाठवली. कर्मचाऱ्यांनी पाहणी केली असता नालीमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचे बकेट्स, प्लास्टिक पिशव्या व इतर कचरा अडकून बसल्याचे निदर्शनास आले. नालीवर सीसी स्लॅब असतानाही नाईलाजाने सबलीच्या सहाय्याने काही भाग तोडून नालीतील अडथळे काढण्यात आले. मेहनतीने केलेल्या या कामानंतर नालीतून पाणी सुरळीत वाहू लागले. परिणामी रस्त्यावर साचलेले पाणी हळूहळू ओसरले आणि घरांमध्ये जाण्याचा धोका टळला. या तात्काळ कारवाईमुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. या कामगिरीबद्दल परिसरातील नागरिकांनी बबलू टेकाळे व स्वच्छता विभागाचे रत्नदीप सूर्यवंशी साहेब यांचे आभार मानले. ही बाब नगराध्यक्षा सौ विजयामाला बालाजी टेकाळे यांच्या कानावर जाताच त्यांनी संबंधित अधिकारी व नागरिकांशी संपर्क साधून सविस्तर माहिती घेतली. यावेळी त्यांनी जनतेला आवाहन केले की नालीमध्ये कचरा, प्लास्टिक पिशव्या, बकेट्स टाकू नयेत, अन्यथा अशा आपत्कालीन परिस्थितीला तोंड द्यावे लागते. कचरा गाडी वेळेवर येत नसेल तर थेट संबंधित अधिकारी किंवा लोकप्रतिनिधींशी संपर्क साधावा, असेही त्यांनी स्पष्ट केले. यासोबतच नगराध्यक्षांनी रत्नदीप सूर्यवंशी यांचे विशेष कौतुक केले.